नमस्कार. भारतीय जनता पक्षामध्ये परवा अण्णा डांगेंचा प्रवेश झाला. आता भारतीय जनता पक्षात कोणाचा प्रवेश होणे ही बातमी उरलेली नाहीये, कारण आता प्रवेशासाठीचं स्वतंत्र व्यासपीठच भाजपच्या प्रदेश कार्यालयाच्या बाहेर उभा आहे. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक प्रवेश होत आहेत. काही नव्याने प्रवेश होत आहेत, काही पुनर्प्रवेश होत आहेत. अण्णा डांगे भाजपत पुन्हा आले आणि या प्रवेशाचं महत्त्व असं आहे की इतर वेळी राज्याचे प्रदेशाध्यक्ष, एखादे मंत्री प्रवेशाला हजर असतात. या प्रवेशाच्या वेळी मात्र राज्याचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं हजर होते आणि अण्णा डांगेंना पक्षात त्यांना तो गमजा घालून पुन्हा एकदा घेत होते. अण्णा डांगे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी खरं तर खूप सिनियर माणूस, म्हणजे अण्णा डांगेंच्या नेतृत्वात पक्ष काम करत असताना देवेंद्र फडणवीस युवा मोर्चाचं किंवा Nagpur चे महापौर वगैरे म्हणून काम करत होते. इतकी सिनियरिटी अण्णा डांगेंची आहे. अण्णा डांगे पक्षात आले याचा भारतीय जनता पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद झाला असेल. पण अण्णा डांगे प्रवेशाच्या वेळी जे बोलले, म्हणजे त्यांचा स्वभाव फटकळ बोलण्याचा आहे, बाकी काही बोलण्याचा आहे, हे जे बोलले ते मात्र खूप गंभीर आणि विचार करण्यासारखं आहे. विचार करण्यासारखं यासाठी की भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या आधीच्या शीर्षस्थ नेत्यांवरती अण्णा डांगेंनी आरोप केलेले आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या आरोपांना गुंडाळण्याचा किंवा त्याला ते गैरसमज होते असं म्हणून सांगून प्रयत्न केला, पण हे आरोप खूप महत्वाचे आहेत. मला अण्णा डांगेंच्या 3.5-4 मिनिटाच्या भाषणातील काही महत्वाच्या क्लिप आपल्याला दाखवायच्या आहेत.
मार्च 2002ला मी पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा दिला का? खरं म्हणजे आता जे हयात नाहीत त्यांच्याबद्दल बरं वाईट बोलणं बरं नाही, परंतु पक्षामध्ये एक अशी चुरस निर्माण झाली. अटलजींना कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचे उत्तराधिकारी कोण? त्यांनी जे 3-4 नावं सांगितली त्यात प्रमोदजींचं नाव होतं. आता आपण देशाचे पंतप्रधान होणार हे प्रमोदजीच्या डोक्यात शिरलं आणि आपला मेहुणा गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे त्यांच्या डोक्यात आलं आणि आमच्या छळवादाला सुरुवात झाली. कधीतरी माझ्या नावाचा वेगळा विचार करतील, पक्षातून सूचना आली तर त्याला लगेच उचलून धरतील, अशा ह्या आश्रयामुळे आमच्या खरं म्हणजे गोपीनाथराव आम्ही हे जीवाभावाचे मित्र, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणारे, परंतु ना इलाजानं पक्ष सोडावा लागला.
अण्णा डांगे असं म्हणाले की जेव्हा अटलजींच्या लेखी प्रमोद महाजन त्यांचे एका राजकीय वारसदारांच्या यादीतील एक नाव होतं, तेव्हा महाजनांना असं वाटत होतं की मी देशाचा पंतप्रधान होईल आणि ते आपल्या मेवण्याला म्हणजे गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्री करू इच्छित होते. आता इथपर्यंत सगळं ठीक आहे. प्रमोद महाजनांना पंतप्रधान पदासाठीचा लायक व्यक्ती काही एकटे अण्णा डांगे समजतो देशातला भाग नाहीये. महाराष्ट्र भारतात प्रमोद महाजन पंतप्रधान होऊ शकतात असं म्हणणारी माणसं होती. आम्हालाही तसं वाटायचं की एक मराठी माणूस पंतप्रधान व्हावा, पण कित्येक मराठी माणसांच्या पंतप्रधान पदाच्या इच्छा धुळीला मिळालेल्या आहेत. त्यात प्रमोद महाजन दुर्दैवानी त्या होऊ शकले नाहीत. काही अशा घटना घडल्या की त्यांची हत्याच झाली, त्यामुळे ते होऊ शकले नाहीत. काही जणांच्या इच्छेची हत्या झाली, अजून ते भावी म्हणून कायम आहेत, हा भाग वेगळा. पण प्रमोद महाजन पंतप्रधान पदासाठी पात्र व्यक्ती होते याविषयी शंका नाही. त्यांच्या मनात गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्री करायचं होतं याविषयी शंका असण्याचं कारण नाही. बरं, हे बाकी कोणी सांगण्याचं कारण नाहीये, हे स्वतः त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडेंनीही मुख्यमंत्री होण्याची आपली इच्छा लपवून ठेवलेली नाहीये. ते सुरेश द्वादशीवारांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्यातलं पान तुम्हाला मी दाखवतो. अगदी जेव्हा ते आणीबाणीच्या काळामध्ये महाजनांना अटक केली होती तेव्हा पंचांगकर्ते दाते त्यांच्यासोबत होते आणि दातेनी त्यांना तुमचं राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे असं सांगितलेलं होतं. त्यावेळी महाजनांनी मी पंतप्रधान होईल की नाही सांगा, बाकी सोडून द्या असा विषय बोलला होता. याची साक्ष द्वादशीवारांच्या पुस्तकातून तुम्हाला मिळते. द्वादशीवार तिथे हजर होते. म्हणजे महाजनांच्या डोक्यातील पंतप्रधान होणे किंवा मुंडेंच्या विषयी मुख्यमंत्री करणे या विषयातल्या कोणत्याही शक्यता लपून राहिलेल्या नाही आहेत, त्या उघड आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री पदावर मुंडेंचं नाव येणार आणि त्यात अडसर डांगे ठरू शकतात असं महाजनांना वाटलं म्हणून छळवाद सुरू झाला असं डांगे म्हणाले. म्हणजे कोणाला तरी मुख्यमंत्री करण्यासाठी डांगेंचा छळ झाला आणि त्यामुळं डांगेंनी पक्ष सोडला असा तो दावा आहे. 95 ते 99 सरकार होतं, 99च्या काळात सरकार आलं नाही. 99, 2000, 2001, 2002 आता सरकार येतच नाही हे लक्षात आल्यावर काहीतरी पदरी पडावं म्हणून अण्णा डांगे तिकडे निघून गेले, पक्ष सोडून निघून गेले. मिळत नाही काही आपल्याला हे लक्षात आल्यावर जे मिळालंय ते 2-3दा विधान परिषदेवर आमदारकी, विधानसभेवर नव्हे, एकदा विरोधी पक्षनेते पद आणि ग्रामविकास मंत्री पद विधान परिषदेवरच्या माणसाला दिलेलं होतं, तरीही अण्णा डांगे काही मिळालं नाही म्हणून निघून गेले. हे अण्णा डांगेंनी सांगितलंय. आता अण्णा डांगेंनी दुसरं वाक्य बोललंय, ते म्हणजे मी राष्ट्रवादी का सोडतोय, तर शरद पवारांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं, माझी दखल घेतली नाही, पद देऊ शकले नाहीत, पद दिलं नाही. हे वाक्य अण्णा डांगेंचं आहे, तेही आहे का?
दखल घ्यायला पाहिजे, ती घेतली गेली नाही. आणि घेतली नाही म्हणजे मला कुठलं पद पाहिजे होतं असं नाही. कोणीतरी पवार साहेबांना विचारलं की अण्णा डांगेचं काय करताय, तर त्यांनी सांगितलं अण्णाच्या मागं पूर्वीसारखी माणसं राहिलेली नाहीत, ताकद राहिलेली नाही. पवार साहेबांनी हे काढलेले उद्गार हे माझ्या अंतःकरणाला भिडले, कारण पवार साहेबांनी जर असं म्हटलं तर मग कोण आम्हाला पुढे नेणार, हे अवस्था होती. म्हणून मी पक्षातून निष्क्रिय झालो आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला.
ऐकलं? म्हणजे पवारांनी काही दिलं नाही म्हणून पवारांना सोडलं, भाजपनं काही दिलं नाही म्हणून भाजपला सोडलं. आता भाजप काही देईल ही अपेक्षा आहे म्हणून पुन्हा भाजपला धरायचं. आणि हे करताना भाजपतल्या नेत्यांनी आपला छळ केला होता याची आठवण करून द्यायची. मग गेलेल्या माणसांना बदनाम करायचं. मुंडे महाजनांना वाईट म्हटलं म्हणजे देवेंद्र फडणवीसांची मर्जी मिळवता येऊ शकेल ही स्थिती नाहीये ना, अशी स्थिती नाहीये ना. कारण जसे मुंडे महाजन हे महाराष्ट्र भाजपसाठीच मोठं नाव आहे, तसं ते देवेंद्र फडणवीसांच्यासाठी सुद्धा आहे. त्यामुळं त्यांची मर्जी संपादन करता येऊ शकेल असं अजिबात नाहीये. नेमकं अण्णा डांगेंना हवंय तरी काय? कोणतं पद हवंय त्यांना? फडणवीसांच्याकडे असलेलं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद हवंय की पोरांच्या राजकीय जीवनाचा उदयोस्तू व्हावा अशी अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे अण्णा डांगेंची? अण्णा डांगेंच्या येण्यानी जो मनस्वी आनंद झालाय, कदाचित अण्णा डांगे भावनेच्या भरात बोलले असतील तर आपण समजून घेऊ शकतो, काय हरकत नाही. एखादा विषय, एखादी भावना व्यक्त करायची असेल त्याला प्रॉपर शब्द नाही सापडले, कारण अण्णा डांगे काही रांगडे भाषण करणारेच आहेत. म्हणजे त्या काळात सोशल मीडिया नव्हता म्हणून, जर डांगेंच्या भाषणाच्या काळात सोशल मीडिया असता तर अण्णा डांगेंची भाषणं आणि आपल्याकडच्या संघर्ष योद्ध्याची भाषणं एका कॅटेगरीतली आहेत. म्हणजे ती ऐकली आहेत म्हणून सांगतोय, एकाच कॅटेगरीतली आहेत. म्हणजे ते चीट डबल ना हे सगळं त्यांच्या पण भाषणात असायचं आणि यांच्या पण भाषणात असायचं. त्यामुळं त्या रांगड्या भाषेत व्यक्त होताना आपल्या भावना अण्णा डांगेंनी व्यक्त केल्या असतील तर ठीक आहे, पण भाजपच्या त्याच ऑफिसमध्ये त्याच सभागृहात मुंडे आणि महाजनांच्या वरती जो आरोप डांगेंनी केलाय तो करून ते येत असताना प्रवेशाला उगाचच गालबोट लावलंय, काळं तीट लावलंय असं आम्हाला वाटतंय. नमस्कार.